हे सगळ्या पहाडीत जिथे जाशाल तिथे तुम्हाला सैलानी बाबाच मिळतील.
तर
तो यहाँ तक कि डॉक्टर बता देता है कि ये मर जाएगा, अभी इसका कोई इलाज नहीं. वो यहाँ आने के बाद में पहलवान बन के घूमता है.
तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आहे sailani baba dargah येथे. sailani baba dargah Buldhana जिल्ह्यातलं प्रसिद्ध ठिकाण आज आपण पाहणार आहोत आणि या ठिकाणाविषयी अधिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग असणार आहे आजचा व्हिडिओ, शेवटपर्यंत नक्की पहा. चला मित्रांनो, बघूया sailani baba dargah, Buldhana जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध ठिकाण. तर मित्रांनो, sailani baba dargah हे Buldhana जिल्ह्यातलंच नाही तर महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतभर प्रसिद्ध असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी सर्व धर्मीय भाविक म्हणजे हिंदू असो, मुसलमान असो, हे मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात आणि आपला नवस इथे मागत असतात. आणि अशी मान्यता आहे या ठिकाणी की येथे मागलेला नवस, इथे मागितलेला नवस, इथे बोललेला नवस हा sailani baba नेहमीच पूर्ण करतात. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यामुळेच मी आपणास दाखवणार आहे की दर्ग्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आपण पाहायला जाता, आपण दर्ग्यात जाणार आहोत थोड्या वेळात. चला तर भेटूया दर्गामध्ये. तर मित्रांनो, हा आहे सैलानी बाबांचा दर्गा आणि ही आहे सैलानी बाबांची मजार. मित्रांनो, येथील ही गर्दी पाहिल्यावर आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की येथे मानसिक आजार असलेल्या लोकांची संख्या अधिक आहे. लोकांची सैलानी बाबांवर इतकी प्रचंड श्रद्धा आहे की मानसिक आजार असलेल्या लोकांचे नातेवाईक त्या रुग्णाला डॉक्टरकडे न नेता थेट सैलानी बाबांच्या पायाशी घालतात आणि या कारणामुळे सैलानी बाबांची देशभर कीर्ती आहे. अशा मनोरुग्ण म्हणजेच भूतबाधा झालेल्या व्यक्तींचा इलाज बाबाच्या दरबारामध्ये अंगावरून निंबू उतरून केला जातो.
सैलानी बाबांच्या दर्ग्याची खास आणि आकर्षण असणारी गोष्ट म्हणजे इथली होळी. ही होळी फक्त बुलढाण्यातच आणि महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. तब्बल 10 ट्रक नारळाची होळी सैलानीत केली जाते, तेही मोठ्या उत्साहात. या दर्ग्यात आम्हाला श्री शेख बाबू भेटले. त्यांच्याकडून आम्ही या दर्ग्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला ऐकूया काय म्हणाले ते. यहाँ की sailani baba की dargah जो है, तो इसके बारे में जानना चाहते हैं कि ये कहाँ पर है और ये यहाँ पे क्या क्या गतिविधियाँ होती है और किस तरह तरह के भक्त यहाँ आते हैं और उनको क्या फ़ायदा होता है.
देखिए, सबसे पहली बात, मेरा नाम शेख बाबू शेख महबूब है.
जी.
मेरा इसके अंदर में 40 साल का एक अनुभव है मुझे,
हम्म
जो मैंने अपने नज़र से और देख रहा हूँ और देखा हूँ. यहाँ पर जो भी ज़्यादा से ज़्यादा जो लोग आते हैं यहाँ पर, तो सबसे पहले वो जाते हैं अपने डॉक्टर के पास. अगर उनको कुछ बीमार हो जाते हैं या कोई तकलीफ हो जाती है, तो पहले अपने डॉक्टर के पास जाते हैं वो लोग.
जी.
और जितने भी उसके जो डॉक्टर, ये डॉक्टर वो डॉक्टर, जितने भी डॉक्टर हैं, जितने भी जो शरीर के जो भी टेस्ट कराना है, जो भी जी, वो कराने के बाद में जब उनको आराम नहीं मिलता, तो आराम जब नहीं मिलने के बाद में कुछ लोग फिर कुछ आबा बाबा के पास में जाते हैं और आबा बाबा के पास जाने के बाद में तो काफ़ी बर्बाद हो जाते हैं, काफ़ी बर्बाद हो जाते हैं.
स्पेशलिस्ट है, स्पेशलिस्ट है. बर्बाद हो जाए.
और जब बर्बाद होने के बाद में फिर उनको कहीं से रास्ता इस दरगाह का मिलता है. ये Buldhana जिले के अंदर baba sailani की dargah है. तो इनका नाम है हाजी अब्दुल रहमान उर्फ baba sailani. अब्दुल रहमान ओरिजिनल नाम है, इनको baba sailani बोला जाता है.
जी.
तो ये Buldhana से 24 किलोमीटर दूरी पे है और Chikhli से भी 24 किलोमीटर दूरी पे है.
जी.
जी. तो ये सब डॉक्टर वगैरह बाबा आबा करने के बाद में उस शख्स को यहाँ आने के बाद में एकदम उसको राहत मिल जाती है.
अच्छा, आपने अपनी आंखों से देखा ये चीज़?
मैं उस दौर से गुजरा भी हूँ और आंखों से देख भी रहा हूँ.
क्या बात है.
अभी जो शख्स मैं जो आपके सामने मैं जो आपसे बात कर रहा था, बात कर रहा हूँ, वो इन्हीं की मेहरबानी है कि मैं ज़िंदा हूँ, सबसे पहली बात.
अच्छा.
और आपसे बात करने के लायक जो हूँ मैं, तो वो भी इन्हीं की मेहरबानी है ना. तो इसी जगह पे नाली का पानी बहता था एक दौर के अंदर में, सब लोग यहाँ पर नहाते थे और मैं बंदर के तरह वो नाली का पानी पीता था, जो मैं आपसे आज बात कर रहा हूँ, गंदा पानी.
जी जी.
और मैं खुद अपने होश में नहीं था, जो मैं अभी आपसे बात कर रहा हूँ. तो ऐसे मैं खुद उस दौर से भी गुजरा हूँ और मैं आज 40 सालों से लोगों को देख रहा हूँ.
कि जो यहाँ तक कि डॉक्टर बता देता है कि ये मर जाएगा, अभी इसका कोई इलाज नहीं, वो यहाँ आने के बाद में पहलवान बन के घूमता है।
हाँ, मैंने सुना है कि होली के वक्त यहाँ पे काफ़ी बड़ा उत्सव मनाया जाता है, वो क्या क्या होता है उसमें?
सर, ऑल इंडिया की पब्लिक आती है वहाँ पर। यहाँ पे ऑल इंडिया की पब्लिक आती है और ऑल इंडिया की पब्लिक यानी कि मार्च में जो होली आती है तो होली जलती है यहाँ पर, नारियल वगैरह की होली जलती है यहाँ पे।
कब से स्टार्ट होता है वो?
लेकिन जो काफ़ी कुछ लोग जो है तो गलतियाँ भी करते, कपड़े वगैरह वो उसके अंदर डाल देते, नहीं डालना चाहिए क्योंकि गलत बात है।
वो गलत बात है,
कपड़े डाल देते, कुछ जिंदे मुर्गे वगैरह भी डाल देते, इन पे रोक लगना चाहिए। ये जिंदे मुर्गे डालने से कोई मतलब बाबा ने नहीं बताया इनको जिंदे मुर्गे डाल दे रहे हो, गलत बात है।
बराबर, फायदा नहीं, किसी की जान लेना अच्छी बात नहीं है।
कपड़े भी डाल देते हैं, ये गलत बात है।
सही बात।
हाँ, नारियल आप उतार के डाल सकते हैं। तो कुछ लोग गलतियाँ खुद अपने मन से करते तो उसको बाबा कुछ नहीं कर सकते हैं। बाकी होली बहुत बेहतरीन होती है। होली के पांचवें दिन यहाँ पे संदल होता है और ऑल इंडिया की पब्लिक आती है।
बहुत अच्छा लगा आपको सुनकर,
आपसे भी मिलके बहुत खुशी हुई सर।
बहुत
आपको baba sailani के दुआ से, बाबा रमजानी के दुआ से आप बहुत ऊंचे पद पे जावे और आपको हर खुशी मिले और आपके परिवार को भी हर खुशी मिले।
बहुत बहुत शुक्रिया, दिल से शुक्रिया।
मैं ये बाबा से प्रार्थना करूँगा।
जी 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 जी, बहुत बहुत धन्यवाद आपका. Sailani baba दर्गाच्या परिसरात असलेला आणखीन हा एक महत्त्वाचा दर्गा आज आपण पाहणार आहोत. याला म्हणतात रमजानी दर्गा. रमजानी दर्गामध्ये आपण आज जाणार आहोत, तेथील दर्शन घेणार आहोत. बघूया आतून कसं आहे ते. त्या ज्या पायऱ्या दिसत आहे आपल्याला, त्या पायऱ्यांनी वर जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, हा आहे रमजानी दर्गा व या ठिकाणी देखील काही मानसिक आजारी महिला आपला आजार दूर करण्याकरिता बाबांजवळ प्रार्थना करताना दिसत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारच्या झोपड्या करून या ठिकाणी आलेले जे मानसिक रोगी आहेत, उपचारासाठी आलेले या ठिकाणी राहत असतात. आणि त्या किती दिवस राहायचं याला काही मर्यादा नसते, जोपर्यंत त्यांना बरं वाटत नाही ते या ठिकाणी राहतात. आणि मी तर असंही ऐकलं आहे की बरेच जण या ठिकाणी जे मानसिक रोग असलेले नातेवाईक आहे अशांना या ठिकाणी सोडून देतात आणि ते संपूर्ण या शहरामध्ये फिरत असतात एरियामध्ये. तर ही नक्कीच चांगली गोष्ट नाही आहे. आणि हा झिरा एक मोठी विहीर आहे, ॲक्च्युली झिरा म्हणतात पण या ठिकाणाला झिरा म्हटल्या जाते. तर या झिऱ्याचं पाणी, पवित्र पाणी भाविक घेऊन जातात आपल्यासोबत. तर बघा मित्रांनो, या पाण्याने आंघोळी देखील केल्या जातात आणि त्याचप्रमाणे हे पाणी सोबत आपल्या एक श्रद्धा म्हणून घेऊन जातात.
नहाते भी और पीते भी पानी है?
हा.
अच्छा, तो ये साथ में क्यों लेके जाते? लेकिन क्या फायदा क्या है इसका?
चांगलं असतं ते.
हाँ.
घरी समज काही वाटलं आपल्याला तर टाकून प्यायचं, चांगलं असतं ते.
होगा.
सगळं.
आएगा फायदा है.
भरपूर.
हो.
चांगले चांगले मरेल माणसं उमचे झाले त्यांना.
हो. मिठा आहे पाणी?
हो, लय भारी प्यायला.
हो ना. त्याच्या शेजारी हा आपण पाहू शकता सुलतानी बाबा दर्गा. सुलतानी बाबा दर्गा आपण बघूया अगदी जवळ जाऊन. झिऱ्याच्या अगदी जवळ असलेलं हे ठिकाण. या ठिकाणी देखील बरेच भाविक माथा टेकण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, हा आहे सुलतानी बाबा दर्गा. आज आपण sailani baba dargah परिसरातील इतरही दर्गा आज पाहिलेले आहेत, जसं की या बाजूला रमजानी बाबा आणि या बाजूला सुलतानी बाबा. झिऱ्यामधील शुद्ध पाणी रोगराई दूर करते असं येथील भाविकांचं म्हणणं आहे. मी त्यांच्याशी बोललो.
मुलीला इथं आल्याच्या नंतर जेवण करायला लागले.
वा वा, काय नाव आहे बेटा तुझं?
या पाण्यात.
अंजली. अंजली, खूप छान सुंदर दिसते तू. तर कोणत्या बाबामुळे झाला आता नेमकं तुम्हाला कुठला फायदा आहे?
हे सगळे सगळे एकच आहे सैलानी बाबाच्यामुळे.
सैलानी बाबाच आहे मेन, आहे की नाही?
हे सगळ्या पहाडीत तिथे जाशाल तिथे तुम्हाला सैलानी बाबाच मिळतील.
तर सैलानी बाबांची कृपा आहे म्हणायची नाही का तुमच्यावर?
<laughs> एक चिखलीची मुलगी आलती, सहावी सातवीची असन.
हां. हां.
तर ती मुलगी अक्षरशः अशी पाय अशी घोटळीत होती.
हां.
तर तिच्या पप्पाने एकीकडून धरले ते आणि पप्पाच्या मम्मीने धरले होते.
हां.
ती मुलगी महिन्याच्या आतमध्ये चांगली झाली.
बाप.
इतकी कृपा चांगली आहे.
हो ना.
हो.
चला चला, ठीक आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
चल बा.
तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.